त्याचा प्रश्न आहे, जे डोळ्याने दिसत नाही ते या जगामध्ये नाही. आता जे डोळ्याने दिसत नाही ते या जगामध्ये नाहीच का हो? तुम्हाला असं म्हणायचंय का? मग जे डोळ्याने दिसत नाही ते नाहीच असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की मला सांगा, तिळामध्ये तेल आहे का? आहे, पण ते दिसतंय का? नाही. मग ते नाहीच का? बरं, लाकडात अग्नी आहे का? आहे, पण तो दिसतो का? नाही. मग तो नाहीच का? बरं, फुलात सुगंध आहे का? पण तो दिसतोय का? मग तो नाहीच का? बरं, ऊसात गुढी आहे का? पण ती दिसते का? मग ती नाहीच का? दुधात तूप नाही का? हा, आहे, पण ते दिसतंय का? मग ते नाहीच का? तसा जगात देव नाही का? आहे, पण तो दिसतोय का? मग तो नाहीच का? मग पाहायचा आहे का? आणलाय खिशात घालून. सुभाषितकार सांगताय, पुष्पे गंधम तिले तैलम काष्ठे पयसा घृतम इक्षौ गुढम तथा देह पश्चात्मानम विवेकतः. विवेकतः याच्या खाली अंडरलाईन करा. विवेकतः म्हणजे काय? संत संगतीमध्ये जाऊन विचार करून पहा, म्हणजे याच्यातलं सगळं काही दिसेल. अरे फुलातला सुगंध पाहायचाय का? नाकाला लावून पहा, फुलातला सुगंध कळल्याशिवाय राहणार नाही. अरे खाऊन पहा, ऊसातली गोडी कळल्याशिवाय राहणार नाही. घर्षण करून पहा, लाकडातला अग्नी कळल्याशिवाय राहणार नाही. मंथन करून पहा, दुधातलं तूप कळल्याशिवाय राहणार नाही. तसं संत संगतीमध्ये जाऊन भगवत भक्ती करून पहा, म्हणजे या जगातला देव.
बैसता संताचे
बैसता संताचे संगती कळो येईल कमलापती. हो, संतांच्या संगतीमध्ये जाऊन विचार करून पहा, म्हणजे या जगातला तो कमळापती, तो परमात्मा कळाल्याशिवाय राहणार नाही. उगीच झिपऱ्या वाढून देवच नाही बोंबलत फिरणार नाही ना माझा महाराज काही. बरं, देव ही दिसण्याची गोष्ट आहे का बाबा? देव दिसण्याची गोष्ट आहे का? आणि त्याला पाहायचं असेल तर एवढ्या सहजासहजी तो दिसेल का? अरे हजार हजार वर्ष तपश्चर्या करणारे ते साधू मुनी आजही बघा, हिमालयामध्ये जाऊन बघा, स्वतःला उलट टांगून घेतात, साधना करतायत, तपश्चर्या करतायत, त्यांच्या स्वप्नात यायना आणि काही काही डबा सुद्धा नेत नाही आणि ते म्हणतात देव असेल तर दिसायला पाहिजे. अरे देव हे म्हणजे चर्मचक्षुने दिसायची गोष्ट नाहीये, त्याला अंतरंगामध्ये पाहण्याची गोष्ट आहे महाराज. म्हणून तो देव आहे. बरं, तो कुठे नाही हो? विठ्ठल जळी स्थळी भरला, होता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, भरोने उरला चराचरी. अरे तो कुठे नाहीये? अरे त्या गवळणी तर म्हटल्या, कहा पग डारू देखे अनेरा, आणि देखे तो सब वहीने घेरा. तो कुठे नाही हो? सगळीकडे आहे, सर्वत्र.
सर्व घटी रामा.
अरे तो कुठे नाहीये, सर्वत्र आहे, फक्त आपल्याला दिसत नाही, कारण तेवढं पुण्य आपलं नाहीये.